मंडळी, जगात बर्गर, पिझ्झा, सँडविच असतील हो, पण आमचा देसी फास्ट फूड सुपरस्टार कोण? तो म्हणजे सॉफ्ट पावामध्ये बटाट्याची भाजीपासून बनवलेला वडा आणि त्यावर चटणी. हा हा हा, अगदी बरोबर, वडापाव बद्दलच बोलतीये मी. गरम गरम वडापाव आहे. मस्त. मस्त खुसखुशीत अशी कांदा भजी. सुपर.
मी 1996ला इथं आलो होतो. त्यावेळेस टेम्पररी इकडे तिकडे पिरियड करत असताना कुठेही परमनंट होत नव्हतो. म्हणून मी त्यावेळच्या परिस्थितीनुसार आम्ही एक वेळ वडापाव खाऊनच काढायचो. मग असं मनात आलं की आपण स्वतः वडापाव चालू केला तर काय होईल, म्हणून मग त्या याच्यातून मी वडापावचा व्यवसाय चालू केला आहे. माझ्या प्रवासात सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे जो सपोर्ट होता तो कैलासभाऊ कुटे यांचा परिपूर्ण होता. कैलासभाऊंनी मला पहिल्या दिवसापासून तर आजपर्यंत आणि यापुढेही त्यांची मला सतत मदत राहणार आहे. कारण कैलासभाऊमुळेच आणि डॉक्टर विलास कुटे यांच्या मार्गदर्शनामुळेच मी या वडापावमध्ये उतरलो होतो. कैलासभाऊंचं हे खूप सहकार्य मला आणि त्यांनी त्यांची जागा देऊनच हे सर्व काही मला म्हणजे त्या जो मोठा व्यवसाय झाला आहे हातभार हा कैलासभाऊंचा आहे आणि त्यानंतर माझ्या परिवाराचा आहे आणि माझे जे सहाय्यक आहेत या ताईंते हेही 5 वर्षापासून मला खूप मदत करतायत. आणि मी जरी मसाला बनवला तरी हे आमचे ताईंते जी भाजी एक जीव बनवतात ते सर्वात महत्त्वाचं आहे. त्यांची भाजी एक जीव फार महत्त्वाची असते. महत्त्वाचं म्हणजे माझ्या भावाची मला खूप मोठी साथ आहे, त्यामुळे ज्योती वडापाव हे आज सक्सेस झालेला आहे. कैलास भाऊ आणि कुटे परिवाराचं भरपूर मला सहकार्य आहे.